भाजप सरकारनं केलेलं कुठलंच काम दिसत नाही, म्हणून तुम्हाला मतांसाठी राम आणि हनुमानाची मदत घ्यावी लागते. अयोध्या मंदिरात प्रभू रामांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेची घाई का केली? रामनवमीपर्यंत थांबले का नाही? हे सगळं लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राजकारण केलं जात असल्याचा आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केला आहे. नाशिकमध्ये आयोजित जाहीर सभेत ते बोलत होते. गेल्या 2 दिवसापासून उद्धव ठाकरे हे नाशिक दौऱ्यावर असून त्यांनी सुरुवातीला स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या स्मारकास भेट दिली. त्यानंतर श्री काळाराम मंदिरात जाऊन पूजा केली. त्यानंतर गंगा गोदावरी तीरावर आरती केली. दुसऱ्या दिवशी ते पक्षाच्या राज्यव्यापी अधिवेशनात सहभागी झाले होते. सायंकाळी अनंत कान्हेरे मैदानावर आयोजित जाहीर सभेत उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांच्यासह पंतप्रधान मोदी यांचा चांगलाच समाचार घेतला. भाजपमध्ये भ्रष्टाचार लोकांना मान आहे, मात्र शंकराचार्यांना नाही. रामलल्लाच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेची किती घाई? रामनवमीपर्यंत का थांबले नाही? लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे सगळं चालत आहे, असा आरोप उद्धव ठाकरे यांनी केला.
काल स्वरूप धारण केलं आणि त्या राक्षसांचा वध केला होता. म्हणून काल स्वरूप म्हणजे काळाराम, तो माझ्यासमोर आज बसलेला आहे, प्रत्यक्ष बसलेला आहे. आम्ही कुठे राम मंदिराला विरोध करतो अशातला भाग नाही, कारण तो आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे. काल मला शिवसेना प्रमुखांची नक्कीच आठवण आली, आपल्यालाही आली असेलच. ते आत्ता त्यावेळेला शेंबड्या वयात असणाऱ्या लोकांना माहिती पण नसेल. बरं, यांची इथपर्यंत मजल गेली की शिवसेनेचं योगदान काय? शिवसेनेचं योगदान इकडे बसलेलं आहेच. आणि त्यावेळेला सुद्धा सगळेजण जे पळाले होते, अगदी सुंदर सिंग भंडारींपासून, वाजपेयींपासून, अडवाणी सुद्धा, तरी देखील अडवाणींबद्दल मला एक आदर आहे, नक्कीच आहे.
कोणी जबाबदारी घ्यायला तयार नव्हतं. जर शिवसेना प्रमुख त्यांनी ही जबाबदारी घेतली नसती तर बाबरी कोणी पाडली? बाबरी का अशीच पडली? पण यांची मजल इथपर्यंत गेलेली आहे की शिवसेनेचं योगदान काय? आता तर काही असे बिंडोक लोक निघालेले आहेत की शंकराचार्यांचं योगदान काय हिंदू धर्मामध्ये. मला भारतीय जनता पक्षाला प्रश्न विचारायचा आहे की कोणी जरा इकडे तिकडे खुटकन सनातन धर्मावरती बोलले तर तुमची तळपायची आग मस्तकात जाते. तुम्ही सनातन धर्म मानतात की नाही मानत हे मला भारतीय जनता पक्षाने सांगावं. आणि जर सनातन धर्म तुम्ही मानत असाल तर तुमच्या पक्षामध्ये जे आज बाजार बोंडगे आयाराम भरलेले आहेत भ्रष्टाचारी, मगाशी भास्करराव तुम्ही त्याचा समाचार घेतलाय, 70,000 कोटींचा घोटाळा, एवढ्या हजार कोटींचा घोटाळा, हे सगळे घोटाळेबाज भ्रष्टाचारी हे सगळे तुम्ही तुमच्या पक्षात घेतले. मग मी असं म्हणू का की भारतीय जनता पक्षात आज भ्रष्टाचार्यांना मान आहे पण शंकराचार्यांना मान नाही?
या सभेला जिल्हाभरातून मोठ्या संख्येनं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. सिकंदर पठाण, Disha News, नाशिक.